काँग्रेसनं अद्याप Chandrapur लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराचे नाव जाहीर केले नसले तरी उमेदवारीवरून काँग्रेसच्या दोन गटात वाद सुरू झाला आहे. काँग्रेसचा अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आहे. दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार यांना तिकीट मिळावं यासाठी दोन्ही गटांचे नेते दिल्लीत तळ ठोकून बसले आहे. दरम्यान Chandrapur शहरात पोस्टर बॅनरचं युद्ध सुरू झालं आहे. Chandrapur लोकसभा जागेसाठी 19 एप्रिल रोजी मतदान होत आहे. पहिल्या टप्प्यातील मतदानाची अधिसूचनाही जारी करण्यात आली आहे. अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल केला असून अनेक जण 27 मार्चच्या शुभ मुहूर्तावर उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. भाजपनं Chandrapur मतदारसंघातील उमेदवाराचं नाव जाहीर केलं असून येथून भाजपचे ज्येष्ठ नेते आणि जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना तिकीट देण्यात आलंय. मात्र काँग्रेसनं त्यांच्याशी लढण्याचे पत्ते अद्याप उघडले नाही. याचं कारण काँग्रेस पक्षातील गटबाजी आहे. Chandrapurचे माजी खासदार आणि दिवंगत नेते बाळू धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी देण्याची काँग्रेस आणि कुणबी समाजाची मागणी आहे. तर दुसरीकडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांची कन्या शिवानी वडेट्टीवार यांना तिकीट देण्याच्या मागणीवर दुसरा गट ठाम आहे. तर विजय वडेट्टीवार यांना तिकीट देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. अशा स्थितीत Chandrapurमधील सुधीर मुनगंटीवारांचा सामना करण्यासाठी काँग्रेसनं कोणाला तिकीट द्यायचं याचा निर्णय पक्ष हायकमांडला घेता येत नाही. विजय वडेट्टीवार यांनी दिल्लीत पक्षश्रेष्ठींच्या भेटी घेऊन आपल्या मुलीला उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न सुरू केले आहे. वडेट्टीवार यांच्या समर्थकांचे एक पत्रही सोशल media वर व्हायरल झाले आहे. त्यात त्यांनी कुणबी समाज आणि त्यांच्या नेत्यांसाठी काय केले असे लिहिले आहे. दोन्ही गट आपल्या आवडत्या नेत्याला तिकीट मिळवून देण्यावर ठाम असल्यानं येथील वाद आणखीनच चिघळत आहे. सोशल media वर त्यांनी एकमेकांवर टीकाही सुरू केली आहे. काँग्रेसच्या निवडणूक रणनीतीवरही याचा परिणाम होत आहे. Chandrapur लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवारीवरून सुरू असलेली भांडणे ही पक्षासाठी चिंतेची बाब आहे. पक्षश्रेष्ठींनी हा वाद लवकरात लवकर मिटवून उमेदवार जाहीर करणं महत्त्वाचं आहे.